Pune महानगरपालिकेचा एक ट्रक रस्ता अचानक खचला आणि पूर्णच्या पूर्ण जमिनीखाली गेल्याचा प्रकार शुक्रवारी घडला. त्यानंतर या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले. मुंबईतही प्रभादेवी परिसरात काही दिवसांपूर्वी असाच प्रकार पाहायला मिळाला. या दोनच घटनाने तर अनेक ठिकाणी असे प्रकार घडत असल्याचं आपण पाहतो, वाचतो. अगदी परदेशात सुद्धा असे प्रकार घडत असल्याचं आपल्या ऐकिवात अनेकदा येत असतं. पुण्यातील घटनेत खड्ड्यात पडलेला ट्रक हा महापालिकेचा होता. त्यात केवळ चालक होता, तोही सुखरूप बाहेर आला. पण इतर ठिकाणी अशा प्रकारच्या घटना, असे खड्डे जीवघेणे ठरू शकतात. अशा घटना तयार होणाऱ्या खड्ड्यांना शक्यतो सिंकहोल असं म्हटलं जातं. पण पुण्यात पडलेला हा खड्डा मात्र सिंकहोल असण्याची शक्यता कमी आहे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. मग रस्त्यांवर अचानक असे खड्डे कसे तयार होतात, त्यामागची कारणं काय आहेत, सिंकहोल म्हणजे नेमकं काय असतं, याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. शक्यतो ज्या ठिकाणी जमिनीखाली चुनखडी म्हणजे लाईमस्टोन प्रामुख्याने आढळतो त्या ठिकाणी तयार होणाऱ्या मोठ्या खड्ड्यांना सिंकहोल असं म्हटलं जातं. महाराष्ट्रातील जमिनीखालील खडकाचा थर हा प्रामुख्याने लावापासून बनलेला म्हणजे बेसॉल्ट खडकाचा आहे. त्यामुळे शक्यतो महाराष्ट्रात कुठेही जे अशा प्रकारे खड्डे निर्माण होतात त्यांना सिंकहोल म्हणता येणार नाही. सिंकहोल चुनखडी असलेल्या भागामध्ये तयार होतात. अशा प्रकारच्या घटना त्या ठिकाणची जमिनीखालची माती वाहून गेल्यामुळे किंवा त्याखाली पूर्वीची एखादी रचना असल्यामुळे घडू शकतात अशी शक्यता आहे. पृष्ठभागाच्या खाली काही कारणामुळे पोकळी निर्माण झाली आणि त्यावर ठराविक क्षमतेपेक्षा अधिक वजन पडलं तर त्या ठिकाणी अचानक अशा प्रकारचा खड्डा तयार झाल्याचं दिसून येतं. पण मग असं असेल तर सिंकहोल म्हणजे नेमकं काय, ते कसे तयार होतात आणि त्यासह खड्डे पडण्याची इतर कारणं काय आहेत असा प्रश्न पडतो. तर सिंकहोल म्हणजे काय ते बघूया. सर्वसाधारणपणे एखाद्या ठिकाणी अचानकपणे तयार होणाऱ्या एखाद्या मोठ्या खड्ड्याला सिंकहोल म्हटलं जातं. जमिनीखाली चुनखडी किंवा विशिष्ट प्रकारचा खडकाचा थर असल्यास हे सिंकहोल निर्माण होत असतात. पण अगदीच काटेकोरपणे विचार केल्यास सिंकहोल हा शब्द पूर्णपणे बरोबर किंवा अचूक असा नाहीये. ब्रिटिश जिओलॉजिस्ट सर्वेच्या मते सिंकहोल हा जमिनीच्या खालील खडकांच्या विरघळण्यामुळे किंवा विघटन होण्यामुळे तयार झालेला अत्यंत खोल असा एक नैसर्गिक खड्डा असतो. जमिनीखाली खडकांचे जे थर असतात त्यातील काही हळूहळू भुसभुशीत होऊ लागतात. त्यामुळे हळूहळू जमिनीखाली छोटी छिद्र तयार होतात. या लहान लहान छिद्रांमुळे त्या भागात एक मोठा खड्डा पडतो आणि त्याला सिंकहोल असं म्हटलं जातं. भूगर्भशास्त्रज्ञ डॉक्टर अँड्रू फॅरेंट यांच्या मते जेव्हा हळूहळू जमिनीखालील वेगवेगळ्या थरातील खडक तुटतात तेव्हा अशा प्रकारचे लहान छिद्र किंवा खड्डे तयार होतात. शक्यतो हे जमिनीच्या पृष्ठभागाच्या किंवा मातीच्या खाली असतात. आता साधारणपणे हे सिंकहोल काही फुटांपासून ते काही मीटर अंतरापर्यंत रुंद आणि खोल असू शकतात. खालील खडकाची झीज किती झाली आहे त्यावर ते अवलंबून असतं. सिंकहोल तयार होण्याची कारणं काय काय असतात ते बघूया.
जमिनीखालील खडकांचं नैसर्गिक किंवा काळानुरूप होणारं विघटन वाढत गेल्यामुळे सिंकहोल किंवा अशा प्रकारचे मोठे खड्डे तयार होऊ शकतात. बी जी एसच्या मते जोरदार पाऊस किंवा पूरस्थिती तसेच पाण्याचा निचरा होण्यासाठी जमिनीखाली जे पाईप असतात त्यात लिकेज असणं हेही मोठ्या खड्ड्यांचं कारण असू शकतं. पाणी पुरवठ्याची मुख्य पाईपलाईन फुटणे, जमिनीखाली पाण्याचा अतिरिक्त उपसा हे देखील त्यामागची कारणं असू शकतात. डॉक्टर फॅरेंट यांच्या मते जमिनीखालील खडकांचे थर किंवा ज्या चकत्या आहेत त्यात अनेकदा मोठ्या गुहांसारखा भाग तयार होतो. तो हळूहळू पृष्ठभागापर्यंत वर सरकत जाऊन अशा प्रकारचा मोठा खड्डा तयार होऊ शकतो. त्यांच्या मते हे अत्यंत दुर्मिळ आहे. काही खड्डे हे भूतकाळातील औद्योगिक कारणांमुळेही तयार झालेले असू शकतात. जमिनीखालून मोठ्या प्रमाणावर खनिज मिळवण्यासाठी केलेलं उत्खनन असं बरंच काही. सिंक होलच्या उलट काही क्राऊन होल म्हणजे अधिक खोल असणारे मोठे खड्डे हे अनेक वर्षांच्या कृत्रिम कारणांमुळे तयार होत असतात. अगदी शेकडो वर्ष जुन्या कारणांमुळेही ते तयार होऊ शकतात. अनेक वर्षांनंतर जोरदार पावसानं पाण्याशी संपर्क आल्यानंतर जमिनीला असे खड्डे पडू शकतात. याबाबतची परदेशातील अनेक उदाहरणं समोर आलेली आहेत. एखाद्या सुरुंगाच्या किंवा इतर कामादरम्यान मधल्या एका खडकाचा थर खचल्यामुळे अचानक अशा प्रकारचे मोठे खड्डे उद्भवू शकतात. तर असे अचानक पडणारे खड्डे हे कुठल्याही जगबुडीचे संकेत नाहीयेत, तर त्यामागे ही सगळी वैज्ञानिक कारणं आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा satte pe satta.